Otitis media आजारमध्ये आपल्याला पेशंटमध्ये कॉमनली आपल्याला इयर एक म्हणजे कान दुखतो, त्यानंतर पेशंटमध्ये फीवर असतो, सर्दी असते, पेशंट कान गच्च झाला असा कंप्लेंट्स करतो. ओटायटिस मीडियाची कारणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा डिसीज लहान मुलांमध्ये आपल्याला जास्त करून बघायला मिळतो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जेव्हा पेशंटला अपर रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन असतं, म्हणजेच काय, जेव्हा पेशंटला सर्दी, खोकला, ताप ही लक्षणं असतात, त्यामध्ये त्याचा प्रादुर्भाव म्हणजे पोस्ट ऑप कॉम्प्लिकेशन्समध्ये आपल्याला ओटायटिस मीडिया बघायला मिळतो. आणि जे सोशो इकॉनॉमिकल पेशंट्स पुअर असतात त्यामध्ये सुद्धा आपल्याला हा डिसीज जास्त करून बघायला मिळतो. जेव्हा पेशंट आपल्याकडे इयर एक म्हणून कंप्लेंट घेतो किंवा कान दुखतो असं कंप्लेंट सांगतो, त्यावेळी जे ENT specialist doctor असतात ते पेशंटला चेक करतात ओटोस्कोपनी आणि त्यामध्ये पेशंटला जो टिम्पॅनिक मेम्ब्रेन म्हणजे जो कानाचा पडदा असतो तो त्यामध्ये सूज असते किंवा त्यामध्ये कंजेशन असतं हे बघायला मिळते. यानुसारच ओटायटिस मीडिया या डिसीजचं आपण कन्क्लुजन करू शकतो याचं.